मी निनाद टेमगिरे, पुणे जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस वैद्यकीय मदत कक्षाचा पुणे जिल्हा अध्यक्ष म्हणून काम करत आहे. आत्ता तेरा तारखेला एक अत्यंत दुर्दैवी आणि खराब घटना घडली. पुण्यातील डोणजे गावातील स्वराज सुबोध पारगे म्हणून तेरा वर्षाचा पेशंट याला पुणा हॉस्पिटलमध्ये निष्काळजीपणामुळे त्यांच्या हातून त्यांचा मृत्यू झाला आणि मृत्यू झाल्यानंतर त्याचे त्यांच्याकडनं त्यांचं म्हणणे असं आलं की भुलीचा डोस त्यातला एक्स्ट्रा गेला किंवा त्या भुलीच्या डो डोसचं रे रिॲक्शन झालं, त्याच्यामुळे त्याचा मृत्यू झाला. ह्या अत्यंत दुर्दैवी घटनामध्ये जो पोलिसांकडं आपल्या डॉक्टरांकडनं जी घटना घडली या घटनेचा मी जाहीर निषेध तर करतोयच, पण ह्या यामध्ये डॉक्टरांना कठोर ते कठोर कारवाई झाली पाहिजे. कारण की भुलीचा डोस देत डोस देत असताना अगोदर त्याची भुलीच्या तज्ज्ञांकडनं तपासणी केली पाहिजे. तर तपासणी त्यांच्याकडनं का केली नाही, कसा काय त्याला रिॲक्शन झालं, हे सगळे चुकीची घटना घडलेली आहे. आणि त्या डॉक्टरांवर मी मेडिकल कौन्सिल तुमच्या मार्फत सांगतो, मेडिकल कौन्सिल आणि धर्मादाय चॅरिटी चॅरिटी आणि आपले पोलीस विश्रामबाग पोलीस स्टेशनचे पोलीस किंवा पुणे पुणे कमिशनर यांना तुमच्या मार्फत सांगतो की त्यांच्यावरती कायदेशीर गुन्हा दाखल झाला पाहिजे. आणि जोपर्यंत गुन्हा दाखल होत नाही तोपर्यंत आम्ही काय आमची संघटना भूमाता शेतकरी संघटना असेल किंवा आमची राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी असेल, कुठल्याही या घटनेचा एकदम जाहीर निषेध करतो. आणि ह्या घटनेला झाले झालेल्या या घटनेचा घटनेवरती जर न्याय मिळाला नाही तर मी आम्ही हॉस्पिटल बाहेर आंदोलन करू, ही तुम्हा तुमच्या मार्फत मी सर्वांना ग्वाही देतो. कमिशनर आपले पुण्याचे पोलीस आयुक्त अमितेश कुमार सरांनी जे सांगितलं की डॉक्टरांना वेटीस धरून जे तथाकथित समाजसेवक काम करतात त्या समाजसेवकांना अजामीनपत्र गुन्हा दाखल करण्यात येईल. मला सांगा, आमच्यावरती जर अजामीनपत्र गुन्हा दाखल करण्यात येईल तर रुग्णांना वेटीस धरल्यानंतर तुम्ही डॉक्टरांना करणार काय? त्यांच्यावरती तुम्ही अजामीनपत्र गुन्हा दाखल करणार आहे का? ज्या सदुसष्ट हॉस्पिटल आपल्या पुण्यामध्ये धर्मादाय आयुक्तांतर्गत येतात त्या लोकांना चॅरिटी मिळवून देण्यासाठी तुम्ही काम करणार आहेत का? मला सांगा, तुम्ही जर काम करणार असाल, तुम्ही पोलीस मदत साठी जो शंभर नंबर आपण डायल करतो आणि अग्निशामक दलासाठी जो एकशे आठ नंबर डायल करतो आणि ह्याच्यासाठी तुम्ही एक वैद्यकीय मदत कक्ष पुणे जिल्हा म्हणून पुणे शहर म्हणून तुम्ही एक हेल्पलाईन नंबर चालू करणार का? तर आम्ही तथाकथित समाजसेवक शांत बसतो आणि जिथं अन्याय झाला तरी आम्ही गरीब असतो. तुम्ही कारण की तुम्ही जर न्याय देणार असाल तर तुम्ही तो न्याय देऊ शकता खुशाल, काय हरकत नाहीये. तर त्याच्यासाठी तुमचं वक्तव्य तुम्ही बघावं आणि हे वक्तव्य हात जोडून तुम्हाला विनंती करतो, तुम्ही एक जबाबदार व्यक्ती आहात, आपल्या शहराचे प्रथम व्यक्ती आहात, जबाबदार व्यक्ती आहात, तुम्ही हे वक्तव्य प्लीज मागे घ्यावे. कारण की ह्या वक्तव्यामुळं पूर्ण फक्त पाच हजार डॉक्टरांचं कल्याण होईल, पण आपल्या पुणे जिल्ह्यातले दोन चार कोटी लोकांचं नुकसान होईल. कारण की गोरगरिबांपर्यंत जर चॅरिटीच पोहोचत नसेल तर त्याचा उपयोग नाही ना.